आता ना मक्याचा सीझन असू दे किंवा नसू दे, आपल्याला बाजारामध्ये मक्याची कणसं मिळतातच, स्वीट कॉर्न मिळतातच. तर ह्या स्वीट कॉर्नपासून आपण तयार करणार आहोत गावठी आणि अगदी शहरी दोन्ही मिक्सअप असा झणझणीत पदार्थ तयार करणार आहोत, मक्का मसाला. खूप सुंदर तयार झाला आहे. नक्कीच ही रेसिपी सेव्ह करणारा आणि तयारसुद्धा करणारा. कणसे घ्यायचे, घरामध्ये जितके सदस्य आहेत तितकं ही कणसांचा वापर करायचा, कारण की असे पदार्थ केले की पुरवठी येत नाहीत, पण पोट भरून खायचं नाही, आपल्याला जिभेच्या चोचल्यासाठी खायचं आहे. तर काय करायचं, हे कणसे आहेत ते आपण सोलून घ्यायचे. सोलायला वेळ नव्हता म्हणून ते आता आपण मी कट हे करून घेतलं आहे. सुरीनं सुद्धा पटपट होतं, व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक सोललं की लगेचच सोललं जातं. तर मोजके साहित्य आहे, मोजक्या साहित्यामध्ये आपण मस्त असा छान पदार्थ तयार करणार आहोत. कुठले असे क्षुल्लकच असे पदार्थ असतात की ते आहेत ते थोड्या साहित्यामध्येच छान सुंदर लागत असतात. त्यातलाच हा मक्का मसाला आहे. तर तुम्हाला सांगते, जेव्हा छोटीशी भूक लागली असेल, चमचमीत खायचं असेल आणि आजारातून उठला असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्हाला ट्राय केली पाहिजे. तर आपण कणसं घेतले आहेत चिरून, म्हणजे सोलून घेतले आहेत. कांदा घेतला आहे बारीक कट करून, कोथिंबीर घ्यायची हिरवीगार कट करून. तर कोथिंबीरला अजिबात विसरायची नाही, नसली तर शेजाऱ्यांच्यातनं जाऊन विकत आणायची आणि शेजाऱ्यांच्यातनं नसली तर बाजारातनं जाऊन आणा. कोथिंबीर शेवट कुठलाही पदार्थ चवीला म्हणजे काय तर चटपटीत असतो ना, तो चवीला जास्त करून होत नाही, त्यामुळे कोथिंबीर घेतली हिरवीगार कट करून, लिंबू घ्यायचा कट करून. सर्व साहित्य इथं कट करून झालं आहे, बाकीचं आहे ते तुम्हाला रेसिपी करताना सांगतेच. तर काय करायचं, पहिल्यांदा गॅस चालू केला आहे, पॅन ठेवायचा आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये घालायचं आपलं कणीस सोलून घेतले ना ते थोडा वेळ परतून घ्यायचं, बिना तेलाचं असंच परतून घ्यायचं छान असं. आणि परतून झाले की नंतर ह्यामध्ये घालायचं 1 ते 1.5 चमचा तेल. तर आपण कांदा भाजणार आहोत त्यामध्ये, त्यामुळे तेल थोडंसं घातलं आहे. आणि ते आपल्याला कसा स्वीट कॉर्न आहे तो लगेच शिजला जातो किंवा भाजला जातो, कच्चासुद्धा खूप सुंदर लागतो. भाजल्यानंतर तर त्याच्यापेक्षा डब्बल अशी चव त्याला वाढते. तर आपण आता इथं मक्याचं हे आहे ते बी आहे ते सोलून घेतलं आहे, थोडं भाजून घेतलं आहे. आणि भाजल्यानंतर थोडंसं आपण त्यामध्ये घालायचा कांदा कट केलेला. तर तुम्हाला आणि कोणतं तर काकडी चिरून घातली तरी चालते, पण भाजायची नाही, नंतर वरून टाकली तरी चालते, पण इथं मी नव्हती त्यामुळे घातली नाही. कांदा घातला आहे, कांदा थोडासा, कांदा ह्यामध्ये नंतर घालण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगू का, कच्चा लागला की नाही त्या मक्याला छान अशी चव येते. आणि सर्व साहित्य आहे ते मोठ्या फ्लेमवर करून घ्यायचं आहे. अगदी चायनीज पदार्थ करतो ना त्या पद्धतीनं जिरा धना पावडर, लाल काश्मीरची पावडर, आपले घरगुती कांदा लसूण मसाला, आपल्या चवीपुरतं मीठ आणि चिली फ्लेक्स, तर एवढे पदार्थ घातले आहेत इथं. आणि नंतरचा घातलेला शेवटचा पदार्थ महत्त्वाचा अत्यंत म्हणजे तो म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाल्यानं ह्या मक्याला ना खूप सुंदर अशी चव येते, चटपटीत लागतं. कुठलं तर स्नॅकच्या वस्तू असल्या ना चटपटीत असले की छान लागतात. तर आता हे सर्व साहित्य घालून आपण गॅसची फ्लेम आहे ती लो केली आहे, कारण की मसाला भाजला करपला की चांगला लागत नाही. तर शेवटीला काय करायची, हिरवीगार कोथिंबीर पेरायची. तयार झाला आहे आपला मक्का मसाला. तर तुमच्याही घरी ना अशा पद्धतीने करून द्या, म्हणजे सतत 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 घरातले पुरुषांना तुम्हाला मक्के आणून देतील आणि तुम्हाला सुद्धा चटपटीत खायला मिळेल. झटपट होणारी रेसिपी आहे हो, जास्त कष्टसुद्धा करावे लागत नाही. कांदा चिरायचा, कोथिंबीर चिरायची, बाकीचे मसाले तर तुमच्या आवडीचे अनेक कुठले मसाले तुम्ही ॲड केले तरी सुद्धा चालतात. झणझणीत असं होतं आणि तोंडाला सुद्धा चव येते. म्हणून तुम्हाला पहिल्यांदाच म्हणले, आजारातून उठला असाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप म्हणजे तोंडाला चव येणारच तुमच्या आणि झटपट होते अगदी 10 मिनिटाच्या वेळातच. तर आता हे एक झाला आहे आपला मक्का मसाला. लगेच सर्व करायचा आणि घरातल्यांच्या शाबासकी करून म्हणजे आपल्याला हे करून घ्यायच्या, एक एक घास द्यायचा म्हणजे त्यांना सुद्धा भारी वाटतं आणि आपल्याला सुद्धा त्यांनी कौतुक केलेलं भारी वाटतं. तर घेतलं आहे प्लेटमध्ये लिंबू पिळला आहे आणि वरून सुद्धा लिंबू द्यायचा, म्हणजे आपले मिस्टरसुद्धा खुश, मुलं खुश आणि खाऊन बघता आपले घरातले आपल्याला म्हणले पाहिजे, सुनबाई एकदम भारीच की ग, अगदी मला म्हणतात तसं हो.